नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्याला आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपल्याला बोलायचं आहे ते शरद पवार यांच्याबद्दल. शरद पवार हे पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, खास करून कोल्हापूर जिल्ह्यात आहेत ते. आणि आज हा व्हिडिओ आपल्यापर्यंत येईपर्यंत समरजितसिंहघाटगे जे भारतीय जनता पक्षाचे कागलमधले मोठे नेते आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी काँग्रेस आहे असं माझं स्पष्ट मत आहे, ते मी वारंवार सांगितलं आहे, त्या पक्षामध्ये दाखल होत आहेत. आणि हे दाखल होत असताना अजितदादा पवार यांच्या गटाची चिडचिड सुरू झालेली आहे. त्यांच्या पक्षाचे एक प्रवक्ते, मी त्यांचं नावही घेत नाही कारण ते तसे अगदीच काय म्हणतात ज्याला एक साधारण कुवतीचे नेते आहेत किंवा प्रवक्ते आहेत, नेते नाहीच म्हणता येणार. अजित पवारांचा जय जयकार करणारी जी ब्रिगेड असते त्याच्यामधले ते एक आहेत. ते असं म्हणाले की मटण आणि रस्सा या दोन्हीचा आपण विचार केला तर शरद पवार म्हणजे साहेबांना मटण चालतं भाजपचं, म्हणजे महायुतीमधलं, पण रस्सा चालत नाही. म्हणजे काय, त्यांना असं म्हणायचं की भाजप किंवा महायुतीमधनं आलेले नेते चालतात, पण भाजप बरोबर युती करणं हे योग्य नाही, तात्विक म्हणजे विचारसरणीला हे सुसंगत नाही, आमच्या विचारसरणीत ते बसत नाहीत असं शरद पवार मानतात. आणि हे शरद पवारांचं ढोंग आहे असं त्या अजितदादा गटाच्या एका जे काय सामान्य नेते आहेत त्यांना असं वाटतं. आता एक साधी गोष्ट लक्षात घेतली पाहिजे त्यांनी की विधानसभा निवडणुका असो, लोकसभा निवडणुका असतो, इकडून तिकडे लोक जातात येतात हे खरंच आहे. आणि त्यावेळी ते ज्या पक्षामध्ये दाखल होतात, आता एखादा नेता कमालीचा भ्रष्ट असेल, गुन्हेगार असेल, गुंड असेल, अशा नेत्याला घेणं चुकीचं आहे. पण जो नेता मुळातच म्हणजे आता समरजितसिंहघाटगे हे भाजपमध्ये असले तरी ते कागलमधले आहेत, ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि ते भाजपचा जो जो आर एस एस टाईपचे नेते असतात की पूर्णपणे संघाच्या मुशीत घडलेले असे नेते नाही आहेत, तेव्हा ते आले तर त्याला काही हरकत असायचं कारण नाही, पक्षाची ताकद वाढते. आणि आज केंद्रात आणि राज्यामध्ये भाजपची ताकद मोठी आहे, भाजपकडे पैसा आहे, भाजपकडे गोदी मीडिया आहे, भाजपकडे निवडणूक आयोग, राज्यपाल सगळे आहेत. अशा वेळी भाजप समोर उभं राहताना युक्त्या कराव्या लागतात, काही अंशी तडजोड करावी लागते, लवचिकता दाखवावी लागते. आणि शरद पवार हे उस्ताद आहेत याच्यामध्ये. या उस्तादांनी अजितदादा गटाला पार लोळवलं लोकसभेमध्ये. एक जागा अजितदादा गटाची आली केवळ.
बाकी मुळातच चार जागा मिळाल्या. अजितदादा गटाला अक्षरशः इतकी किंमत, कमी किंमत दिली भाजपने की ज्याचं नाव ते. अजितदादा गटाला राष्ट्रसंघाकडून टीका सहन करावी लागते, वाघबाण सहन करावे लागतात, लेखांमधनं त्यांच्या नेत्यांना अजितदादा गटांना भ्रष्ट, कलंकित असं म्हटलं जातं. यांच्या यांना बाहेर काढा, हाकला अशी भाषा काही भाजपच्या आणि परिवारातल्या नेत्यांनी केली, तरी ते तिथे बसले अजितदादा. कोणी काही म्हणो, पण आता मी तुम्हाला समरजितसिंहघाटगे काय म्हणाले, ते असं म्हणाले की वस्ताद वस्तादाचा जो डाव असतो तो शेवटचा डाव तो तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. आणि आज कागलमध्ये कागलची जागा, सभेची जागासुद्धा शरद पवारांनी निवडली. एरवी पत्रकार परिषदेमध्ये अन्य पक्षातले नेते, अन्य गटातले नेते पत्रकार परिषद असेल किंवा कुठ खाजगी पद्धतीने, म्हणजे जाहीरपणे नाही तर खाजगीरित्या शरद पवारांना भेटून दाखल होतात शरद पवारांच्या पक्षात. पण समरजितसिंहघाटगे म्हणाले की माझा पक्षप्रवेश मात्र जाहीरपणे मोठ्या मैदानावरती किंवा मोठ्या काय सभास्थानी होणार आहे आणि ही जागा, वेळ ही सगळी शरद पवारांनी निवडलेली आहे. अतिशय योग्य बोलले समरजितसिंहघाटगे. आता हे घाटगे हे कोणी ऐरेगेरे नाही आहेत. बघा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे बंधू श्रीमंत पिराजीराव घाटगे तथा बापूसाहेब महाराज हे कागलचे कागल संस्थानचे अधिपती होते. त्यांचे सुपुत्र आणि कागलचे भूतपूर्व अधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे हे समरजित सिंह यांचे समरजित सिंग यांचे आजोबा. आणि सहकार क्षेत्रात ज्यांचा आदर्श म्हणून घेतला जातो राजे विक्रमसिंग घाटगे हे समरजित सिंग यांचे वडील. फार मोठी परंपरा त्यांच्याकडे आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी समरजित सिंग यांनी वडिलांच्या नावाने राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनची स्थापना करून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात अनेक कामं त्यांनी उभी केलेली आहेत. राजकारणाचा विचार केला तर बघा की शाहू कारखान्याचे कारखाना जो आहे सहकारी मोठा कारखाना आहे, त्याची निवडणूक समरजित सिंग यांनी पूर्वीच जिंकली. नंतर म्हणजे वेगवेगळ्या कृषी संघात, बँका बँकांच्या निवडणुकांमध्ये यश मिळवलं. ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी आपलं एक नेतृत्व गुण आहे तो सिद्ध केला. आणि एवढं असूनही अजितदादांनी यावेळी परस्पर हसन मुश्रीफ जे त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात कागलचं, विधानसभेसाठी त्यांचं नाव परस्पर घोषित केलं. वास्तविक ही महायुती आहे, पण अजितदादांनी परस्पर घोषित केले की हसन मुश्रीफच उमेदवार असतील. अशा वेळी जे गेली काही वर्ष हसन मुश्रीफ यांच्याच भ्रष्टाचाराशी, त्यांच्या गैरव्यवहाराशी झगडत होते, त्यावर टीका करत होते, कारण तेव्हा ते युतीत नव्हते हसन मुश्रीफ किंवा त्यांचा पक्ष.
त्या हसन मुश्रीफांनाच जय जयकार जर करायला लागला समरजित सिंग यांना भाजपमध्ये, उद्या ते कॅन्डिडेट असतील आणि महायुतीचा पक्ष असल्यामुळे भाजपचे कागलमधले नेते समरजित सिंग यांना हसन मुश्रीफ यांचा जय जयकार करायला लागला तर ते त्यांना कसं सहन होईल? म्हणून त्यांनी स्पष्ट आणि निर्णय घेतला की आपण आता शरद पवारांची साथ करायची. सुप्रियाताई म्हणाले की आम्ही अगोदरपासूनच म्हणतो की आमच्या आणि त्यांच्या घराण्याचे खूप कौटुंबिक आणि जुने संबंध आहेत. समरजित सिंग हे उच्च शिक्षित तरुण तडफदार व्यक्तिमत्व आहे, पारदर्शी व्यक्तिमत्व आहे आणि अशी हुशार आणि तरुण नेते जर आमच्याकडे आम्हाला हवे आहेत आणि ते येत आहेत याबद्दल सुप्रियाताई सुळे यांनी आनंद व्यक्त केला. आता ज्याप्रमाणे समरजित सिंग घाटगे हे राष्ट्रवादीमध्ये येत आहेत, त्याप्रमाणेच कोल्हापूरचे दोन पाटील, एक म्हणजे अजितदादा गटाचे एक पाटील आणि दुसरे पाटील आहेत, मला वाटतं त्यांचे इनिशियल्स के वाय किंवा पी के, काही माझी इनिशियल्स चुकतील, पण दोन पाटील हे शरद पवारांना भेटून गेलेले आहेत, तेही त्यांच्याबरोबर जायला तयार असल्याचं दिसतं. आणखीन अनेक नेते, म्हणजे तुम्हाला सांगतो की अनेक नेते हे शरद पवार जोडत चालले. सातारा जिल्ह्यामधले सुद्धा काही नेते येणार आहेत. राधानगरीचे भाजपचे जिल्हाध्यक्ष जे आहेत, मला वाटतं राहुल देसाई, तेही शरद पवारांना भेटून गेलेत. त्यांना राधानगरीमधनं निवडणूक, विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, जे भाजपमधले आहेत त्यांनी स्पष्टपणे हे सांगून टाकलेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी की बघा, अतुल बेनके असतील, नंतर राजेंद्र शिंगणे असतील, हे तर शरद पवारांच्या दिशेने आता जाणार जाण्याची चिन्ह आहेतच. शिवाय चार पाच आणखीन आमदार आहेत की ते नक्की जाणार शरद पवारांकडे, काही दिवसांनी ते उलगडेल. हे अजितदादा पवार गटाची माणसं म्हणतात. शिवाय नरहरी झिरवळ यांचे चिरंजीव हे शरद पवारांना भेटलेले आणि शरद पवार हे राजकारणातले वस्ताद असल्यामुळे ते कधी कुठला डाव टाकतील आणि कसं चितपट करतील हे कळणार देखील नाही. ते आसमान दाखवतील, घुटना टाकतील, काय घिस्सा टाकतील, आणखीन काय कुस्तीतले डाव असतील ते टाकतील, पण ते कोल्हापूरच्या मातीत तर आता हसन मुश्रीफांना लोळवण्यास सिद्ध झालेलेच आहे. पण अन्य ठिकाणी बघा, राष्ट्रवादीने दहा जागा लोकसभेच्या निवडल्या आणि आठ ठिकाणी विजय मिळाला. एक जागा उदयनराज भोसले उदयनराजे भोसले यांची सुद्धा चिन्हांच्या गोंधळामुळे फसवणूक करून ती एक प्रकारे उदयनराजे यांनी मिळवलेली आहे, नाहीतर नऊ जागा त्यांना मिळाली असता, हे आपण लक्षात घ्या. आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक भागात, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण म्हणजे ठाणे जिल्हा किंवा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सगळीकडे लोकसभेमध्ये शरद पवार गटाला विजय मिळाला आहे. शरद पवार गट हा अडीच जिल्ह्यांचा सुभेदार आहे अशा प्रकारची टीका विशेषतः फडणवीस आणि त्यांचा कंपू करत होता, पण त्यांना लोकसभेमध्ये आसमान दाखवलं शरद पवार. बघा आता लोकसभेमध्ये काय झालं होतं, पंधरा जागा शिंदे सेनेने लढवल्या, सात जागा आल्या, हे लक्षात घ्या तुम्ही. भाजपने अठ्ठावीस जागा लढवल्या आणि नऊ जागा आल्या आणि नऊ जागा शरद पवारांच्या आल्या असता एक जागा चलाखीने किंवा तुतारीच्या समोर पिपाणीचं सारखं चिन्ह ठेवून कोणाला तरी उभं करून ती मतं मिळवून मग तिथे विजय हासिल केला भाजपने, नाहीतर तेवढ्याच जागा शरद पवारांना मिळ मिळत होत्या. म्हणजे जो पक्ष तुच्छ लेखत होते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा कंपू, त्याची ताकद जवळजवळ भाजप एवढीच आहे हे लोकसभेमध्ये सिद्ध झालेले हे लक्षात घ्या आपण. आता दुसरी गोष्ट की बघा दोन हजार चौदा साली काय झालं होतं की शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची एकसंध शिवसेना आणि भाजपचं कशावरनं फाटलं होतं तर फक्त तीन जागांवरनं. म्हणजे भाजप एकशे सत्तेचाळीस द्यायला तयार होते जागा विधानसभेच्या आणि उद्धव ठाकरे एकशे पन्नास जागांवरती हटून बसले होते. हां, आणि मग काय झालं, स्वतंत्रपणे लढले जागा. आणि आज स्थिती अशी आहे, तेव्हाच आता दोन हजार चौदाचं जाऊ दे, आज स्थिती अशी आहे की ही महायुती आहे परत. तेव्हा फक्त उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि भाजप यांच्या युती यांची युती फिसकटली. आता महायुती तीन पक्ष आहेत आणि तीन पक्षामध्ये बघा ताकद वेगवेगळी आहे. भाजप एकशे पाच जागा जिंकल्या आहेत दोन हजार एकोणीसमध्ये, भाजपला या विधानसभेत किमान एकशे साठ जागा हव्यात. शिंदे सेनेच्याकडे चाळीस, म्हणजे हे जी खोके सेना, मिंधे सेना, गद्दार सेना जी आहे त्यांच्याकडे चाळीस जागा आहेत. म्हणजे आत्ता विधानसभेचे चाळीस आमदार आहेत त्यांच्याकडे, त्यांना पंच्याऐंशी ते नव्वद जागा हव्या. अजितदादांकडे एक्केचाळीस जागा आहेत आणि त्यांना साठ जागा हव्या. आता हा सगळा हिशोब केला आपण, भाजप एकशे साठ अधिक अजितदादा समजा साठ धरा, किती झाले दोनशे वीस, आणि शिवाय शिंदे सेनेला पंच्याऐंशी ते नव्वद, म्हणजे बघा किती या जागा तिघांच्या मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीपेक्षा जास्त होतात, इतक्या जागा त्यांना हव्यात. आणि अजितदादांची मी साठ सांगितल्या, प्रत्यक्षामध्ये छगन भुजबळ तर म्हणाले ऐंशी नव्वद जागा मागाव्यात आपण आणि थोडंसं कमी याच्यावर तोडावं. म्हणजे या तिघांमध्ये केवळ दोन हजार चौदामध्ये उद्धव ठाकरे यांचा पक्ष एक एकच पक्ष, अभंग पक्ष आणि भाजप यांचं फाटलं, तर या तीन पक्षांचं इथं फाटणार नाही कशावरनं, हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की अजितदादांच्याबद्दल भाजपमधल्या काही ने नेत्यांच्या मनात राग आहे. उदाहरणार्थ हर्षवर्धन पाटील ते काय म्हणाले की दत्ता भरणे जे अजितदादांचे साथीदार आणि तिथले आमदार आहेत आणि मंत्री होते, त्या दत्ता भरणेचं परस्पर नाव अजितदादांनी जाहीर केलं विधानसभा आमदार म्हणून. मग हर्षवर्धन पाटील यांनी काय करायचं? त्यांनी काय ऊस खात बसायचं नुसतं घरात? हर्षवर्धन पाटील म्हणे हे परस्पर जाहीर कसे करतात, महायुती आहे आणि मा माझा क्लेम आहे त्या जागेवरती, त्यामुळे ते बिथरलेले आहेत आणि ते शरद पवारांना जाऊन भेटलेले आहेत आणि त्यांनी दबाव नंतर आणलेला आहे. दुसरी गोष्ट अशी, शिंदे सेना आणि अजितदादा यांचे संबंध वाईट आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल माझा, तानाजी सावंत जे मंत्री आहेत ते म्हणाले की कॅबिनेटमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर बसताना मला उलट्या होतात, असे उद्गार त्यांनी काढल्यावरती अजितदादा गटाच्या नेत्यांनी प्रवक्त्यांनी टीका केली की यांना हाकलून द्या मंत्रिमंडळातनं तानाजी सावंतांना, किंवा मग आपण बाहेर पडू, असं अजितदादा गटाचे प्रवक्ते म्हणाले. प्रत्यक्षात काय झालं, अजितदादा काही बोललेच नाहीत त्याच्यावरती. त्याच्यावरती मग एकनाथ शिंदेंनी त्यांना बोलवलं तानाजी सावंतांना आणि झापलं असं म्हणतात, पण प्रत्यक्ष जाहीरपणे झापायला पाहिजे होतं किंवा मंत्रिमंडळातनं हाकलून द्यायला पाहिजे होतं, ते घडलं नाही. पण हा अपमान गिळून अजितदादा स्वस्थ बसलेले आहेत, हे लक्षात घ्या आपण. रेशीम बागेमध्ये आता नागपूरमध्ये जी यांची सभा झाली त्रिमूर्तीची आपल्या, त्यावेळी एकनाथ शिंदे म्हणजे भाजप आणि शिंदे सेना सेना हे रेशीम बागेत किंवा ना नागपूर मुख्यालयात गेले, पण अजितदादांनी तिकडे जायचं टाळलं. अजितदादांनी, हे लक्षात घ्या, म्हणजे त्यांनी आपला आप माझी भूमिका वेगळी हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण दुसरी गोष्ट अशी की या तीन पक्षामध्ये असे मतभेद होतात. समन्वयक नेमलाय, काय झालं, समन्वयक नेमूनही काही उपयोगच झाला नाही. शिंदे सेनेचे लोक अजितदादांवर टीका करतायत, कधी कधी अजितदादांचे लोक आणि भा अजितदादांवर भाजपचे लोक टीका करतायत, कधी कधी अजितदादांचे लोक भाजपवर बरसतात. मग कोऑर्डिनेशन कुठे आहे? तिन्ही तीन देशाला ही रिक्षा चाललेली आहे. जे फडणवीस महाविकास आघाडीबद्दल म्हणत होते यांचं काय चाललेलं आहे? हे एकमेकाचे गळे पकडतायत, शिव्या घालतात एकमेकाला, त्याचं काय? आता दुसरी गोष्ट, अजितदादा जेव्हा आपल्याकडे येतील तेव्हा शरद पवार संपतील, खलास होतील, त्यांचा पक्षच नष्ट होईल असं भाजपला वाटत होतं. प्रत्यक्षात झालं का? उलट अजितदादांचा पक्ष संपण्याची वेळ आलेली आहे. जर महाविकास आघाडीमध्ये अजितदादा समजा असते आणि कदाचित त्यांच्या जास्त जागा निवडून आल्या, म्हणजे आता यायची विधानसभा व्हायची, तर अजितदादा मुख्यमंत्री होऊ शकले असते.
पण आज काय स्थिती आहे? अजितदादा मुख्यमंत्री होण्याची सुतराम शक्यता नाही आहे, कारण महायुतीचं सरकारच येण्याची शक्यता नाही. कारण सगळे सर्वे जर तुम्ही बघितलं तर सगळे सर्वे यांच्या विरोधात चाललेले आहेत. आणि हे विरोधात चालले आणि दोनशे कोटी रुपयांचा समजा तुम्ही सल्लागार नेमला, एखादी एजन्सी नेमली की गुलाबी जॅकेट घालायचं, पण लोकसभा निवडणूकमध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी दहा लाडकी बहीण योजना जाहीर केली नव्हती यांनी. तिथे थपडा बसल्या लोकांनी, मतदारांनी नाकारलं पूर्णपणे महायुतीला, अजितदादा गटाला, शिंदे गटाला, भाजपला, तेव्हा त्यांनी ही योजना सुरू केली. आणि मग लाडकी बहीण योजना त्याचं मार्केटिंग करायचं ते सुद्धा सगळं क्रेडिट अजितदादा स्वतःकडे घेऊ बघतायत. त्यामुळे शिंदे सेना नाराज आहे, भाजप नाराज आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये चिकार मतभेद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा की आज अशी गोष्ट आहे की पश्चिम महाराष्ट्रातले अनेक नेते शरद पवारांकडे जात चालल्यामुळे अजितदादा गटाचा कॉन्फिडन्स कमी होत चाललेला आहे. असा ओघ निघायला लागला की अजितदादा गटात कोणी राहणार आहे की नाही, पण महायुतीचा सरकार येण्याचा भरोसा नाही. बस सरकार आलं तर आपल्याला निदान वाटा महायुतीमध्ये जागा किती मिळणार आहेत, जागा कमी मिळाल्या आणि त्यात कमी ठिकाणी विजय मिळाला तर आपलं अस्तित्वच नष्ट होईल. बारामतीमधनं मी निवडणूक लढवणार नाही, मला तर मी सात आठ निवडणुका लढवणार लढव लढवल्यात आता, असं म्हणायची पाळी अजितदादांवरती आहे. बारामती सोडून पळून जायची पाळी आलेली आहे. मग समजा त्यांचे चिरंजीव आता तिथे उभे राहिले, त्यासाठी म्हणून मग त्यांनी एक शक्ती प्रदर्शन केलं काल, आणि शक्ती प्रदर्शन करून म्हणाले की हिंमत असेल तर समोर येऊन जोडे मारा, कारण जोडे मारा आंदोलन झालं ना. आता जोडे मारा आंदोलन कशासाठी झालं, तर मालवणचा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, भ्रष्टाचारामुळे पडला. तो आपटे अजून गायब आहे तिथला पुतळ्या शिल्पकार. आता तुमचं सरकार आहे अजितदादांचं, मग अजितदादांनी त्यासंबंधी मी माफी मागतो म्हटलं, पण त्यांनी निदर्शनं करण्याचं काय कारण होतं? तुमचं सरकार, तुम्ही सरकार विरोधात निदर्शनं करताय का, शिंदेविरुद्ध करताय का, भाजप फडणवीसांविरुद्ध करताय? भाजपमधल्या आणि शिंदे सेनेतल्या लोकांना हे आवडले नाही आहे. एकीकडे भाजपवाले म्हणतात की ममता बॅनर्जी मुख्यमंत्री असताना तिथे प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरती अत्याचार झाला होती, ममता बॅनर्जीच निदर्शनं करायला रस्त्यावरती उतरले, हे कसं काय, हे योग्य नाही. पण मग अजितदादा कसे उतरले त्याच्याबद्दल जाहीरपणे भाजपच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली पाहिजे, पण खाजगी प खाजगीरित्या ते ना नाराजी व्यक्त करतात. आता अजितदादा म्हणतात की बघा गेटवे ऑफ इंडियाचं आंदोलन यशस्वी झालं, उद्धव ठाकरे, नाना पटोले, शरद पवार, सुप्रियाताई हे सगळे होते, जयंत जयंतराव पाटील होते, जबरदस्त आंदोलन झालं तिथे, जोडे मारे आंदोलन, जोडेच मारले पाहिजे त्यांना, आणि ते योग्यच होतं. ते जोडे मारे हे प्रतिकात्मक आंदोलन, प्रत्यक्ष जोडे घेऊन खेटरांनी पूजा करायची नाही, पण मग खेटर मारा आंदोलन यांनी भाजपने केलं आणि त्याला काही फारसा प्रतिसाद मिळाला, कारण हे कसं तयार केलेलं आंदोलन त्यांनी केलं म्हणून आम्ही करायचं, हे लोकांना आवडत नाही. आता हे आंदोलन भाजपने केलं आणि अजितदादा म्हणाले की समोरासमोर येऊन तुम्ही जोडे मारा आंदोलन करून दाखवा. तर समोरासमोर येऊन म्हणजे ही काय भाषा, ही कुठली भाषा आहे? विरोधी पक्ष अशा प्रकारची प्रतिकात्मक आंदोलनं अनेक जण करतात, अनेक पक्ष करतात. भाजपने केले अनेक आंदोलनं. प्रतिमा दहन भाजपच्या नेत्यांनी कधी केलं नाही का? राष्ट्रवादीच्या नेत्यांनी, अजितदादा गटाने कधी प्रतिमा दहन कोणाचंच केलं नाही का? आणि हिंमत काय, आता हिंमत लो लोक करतील आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गटाला साफ समजा केलं आणि पूर्णपणे वाट लागली अजितदादा गटाची, तर मग जोडे कोणाला मारले लोकांनी असं म्हणायचं आपण? त्यामुळे अजितदादांची ही काय जी काय भाषा होती त्याला काय अर्थ नाही. पण भ्रष्टाचार के सरदार सरगना शरद पवार असं जेव्हा म्हणाले अमित शहा, तेव्हा असं सांगण्यात आलं की अजितदादांना ते आवडलं नाही. पण अजितदादांनी त्याबद्दलचा जाहीरपणे जाब विचारला का की हे का तुम्ही बोलला असं, हे माझे काका आहेत आणि भ्रष्टाचाराचे सरदार कसे? बरं, समजा शरद पवार हे भ्रष्टाचार करत होते असं समजा ते आरोप करतात म्हणून आपण मानलं, तर तुम्ही चौकशी करा, त्यांना तुरुंगात टाका. का नाही करत तुम्ही? उलट ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांच्यावरती कुठलाही आरोप कोणी लावलेला असेल शरद पवारांवर, आणि ज्यांच्यावरती आरोप लावले त्यांना मात्र तुम्ही बरोबर घेतलं आपल्या अजितदादा आणि त्यांच्या कंपूला. मग हे मान्य कसं व्हायचं? भटकती आत्मा असं जेव्हा मो मोदी म्हणाले तेव्हा अजितदादांना रिॲक्शन विचारले, ते म्हणाले की मला मी काय ऐकलं नाही ते. अरे ऐकलं नाही म्हणजे टी व्हीवरती ऐका, यूट्यूबवर ऐका ना. ऐकलं नाही म्हणजे काय? बरोबर सिलेक्टिव्ह गोष्टी तुम्ही ऐकत नाही. आणि मी भेटलो तर विचारेन मी त्यांना म्हणे की काय नेमकं तुम्हाला म्हणायचं होतं. पण पत्रकारांनी विचारायचं की भेट झाली का मोदींची? बरं झाली होती अनेकदा. विचारलं का तुम्ही त्यांना? मग ते काय म्हणाले? त्यामुळे तुमचं समाधान झालं का? नसेल झालं तर तुम्ही प्रतिप्रश्न विचारला का? असं कोणीच विचारत नाही आली. मीडिया फक्त भाषणं दाखवतात आता, एकदा याचं भाषण एकदा त्यांचं भाषण, मीडिया भूमिका काहीच घेत नाही. अशा प्रकारचा हा घोळ आहे. पण गोष्ट अशी आहे की आज अजितदादांचा पक्ष जो आहे तो हळू हळूहळू हा रिकामा होत होणार की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अजितदादा उपमुख्यमंत्री पाच पाच वेळा झाले आणि यावेळी आता उपमुख्यमंत्री तरी होण्याची विधानसभा निवडणुकानंतर त्यांना संधी मिळेल का, मंत्री होण्याची तरी संधी मिळेल का हे माहीत नाही. पण त्यांनी जर त्यांचा जो सिद्धांत मांडला की जो कुठला सत्तेत येईल त्यांच्याबरोबर जायचं, कारण मला लोकांची कामं करायची असतात, काय करणार.
सामाजिक कार्य लोकांसाठी धडपडण्याची माझी वृत्ती आहे, म्हणून मला सत्तेत जायला लागतं, म्हणून मला मंत्री व्हायला लागतं, म्हणून मला उपमुख्यमंत्री व्हायला लागतं, म्हणून मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. ही अजितदादांची वेद वेदना आहे. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, किती सामाजिक कळकळ असलेला हा नेता आहे जो भाजपच्या आमिषांना भुलून तिकडे गेला. पण ते असं म्हणतील की मी भाजपबरोबर गेलो ते राष्ट्रकार्यासाठी गेलो, महाराष्ट्राचा उद्धार करण्यासाठी, महाराष्ट्राचा विक विकासाच्या एका उंचीवर नेण्यासाठी गेलो, असं अजितदादा म्हणतील. पण आपल्या सुदैवाने अजितदादांवरती फारसा कोणाचा आता विश्वास राहिलेला नाही. अजितदादांच्या गुलाबी जॅकेटवर, अजितदादांच्या जनसंवाद यात्रेवरती, सुनील तटकरे यांच्या गंभीर चेहरा करून काही विधानं करण्याची जी काही त्यांची पद्धत आहे त्याच्यावर कोणाचा विश्वास राहिलेला नाही. आणि अजितदादा गटातील जे काही चिल्लर नेते आहेत ते काय वाटेल ते बोलतात, त्यामुळे त्यांच्याकडे लोक दुर्लक्ष करतात, त्यांना काही महत्त्वही देत नाही. शिंदे गट अजितदादांच्या विरोधात आहे, भाजपमधले अनेक लोक त्यांच्या विरोधात आहेत आणि शरद पवार मात्र झपाट्याने कमीत कमी बोलून पुढे चाललेले आहेत. ते ज्या प्रकारची व्यूहरचना करतात, ज्या पद प्रकारे घेर घेरतायत हे बघण्यासारखं आहे. शरद पवार अत्यंत कमी बोलतात. उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे त्यांना विचारलं की मुख्यमंत्री पदाचं नाव पवारसाहेब तुम्ही काँग्रेसने जाहीर करावं, मी त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे. पण त्याला उत्तर शरद पवारांनी दिलं नाही. लोकांनी विचारलं त्यांना प्रश्न तेव्हा ते म्हणाले की आम्हाला परिवर्तन करायचं आहे. त्यामुळे त्या त्यामुळे जे प्रतिप्रश्न येतात आणि त्या चक्रव्यूहात फसायचंच त्यांनी नाकारलं शरद पवार. कोण मुख्यमंत्री होणार आहे किंवा अमुकांनी काय केलं तमुकनी काय केलं काहीही न बोलता पत्रकार परिषदेतसुद्धा कमीत कमी बोलणं आणि जे बोलायचं ते मोजकं आणि मोलाचं बोलायचं, सूचक आणि मार्मिक बोलायचं, असाच टोला लागवायचा की प्रतिपक्ष घायाळ झाला पाहिजे, चडफडत बसला पाहिजे तो. हे शरद पवारांचं राजकारण आहे. माणसं जोडण्याचं बेरजेचं राजकारण आहे, घेराबंदीचं राजकारण आहे. आणि ते आपला डाव काय राहणार आहे ते कोणाला त्याचा थांगपत्ताही राहून देत नाहीत. बडबड कमी आणि कृती जास्त. शरद पवारांचा हा गुण त्यांच्याही महाविकास आघाड्यातील मित्रांनी घेतला पाहिजे. सतत बोलण्यापेक्षा कृती करणं आणि प्रतिपक्षाला अचानकपणे आसमान दाखवणं, चीत करणं कुस्तीत, हे शरद पवारांसारखा वस्तादच करू शकतो. म्हणून शरद पवारांचा वस्ताद या कुस्तीमध्ये जिंकतो आणि तो मटणही खातो आणि रस्साही खाऊ शकतो. बाकीचे लोक त्याच्याकडे नुसतं त्या त्या नेतृत्वाकडे नुसतं बघत बसतात आणि चडफडत बसतात. सध्या महायुतीतले अनेक नेते तेच करतायत. नमस्कार, धन्यवाद.